हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी तुम्हाला टिप सांगणार आहे, कारण आता सणवार सुरू होत आहेत, आपल्याला देवाची भांडी वगैरे लागणारच आहेत. तर ती काहीच मिनिटात कसे स्वच्छ करायचे याचा व्हिडिओ मी तुम्हाला आज शेअर करणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की श शेवटपर्यंत पहा.
तर हे आहे ते जादूचं पाणी, कारण मी याला या पाण्याला जादूचंच पाणी म्हणते. माझ्या घरी कधी म्हणजे मी मार्गशीर्षाच्या ब पूजा वगैरे करते, तर ते करच्या करते, त्यामुळे त्यासाठीच जास्त करून मला ही पूजेची भांडी लागतात. तर काहीच मिनटात मी भांडे कसे स्वच्छ करते तर या पद्धतीने ह्या तर ह्या पाण्यामुळे मी ही भांडी अगदी दहा मिनटात स्वच्छ करते. हे पहा, हे हा दिवा बघा, अगदी काही मिनटातच, काही सेकंदातच ऑलमोस्ट स्वच्छ झालेला आहे बघा. फार कष्ट नाही घ्यावे लागले, फक्त जिथे डाग दिसतोय जास्तीचा, हां, तर ते तेवढे घासावे लागते. बघा, फक्त पाण्यामध्ये हा दिवा मी घुसळलेला आहे आणि वर वर थोडंसं रब केलेला आहे, म्हणजे घासलेला आहे. आणि आता हे भांडं, हेही भांडं पहा कसं स्वच्छ झालेलं आहे. फक्त मी ह्या पाण्यामध्ये, या जादूच्या पाण्यामध्ये फक्त ठेवून थोडंसं हलवलेलं आहे, ढवळलेलं आहे. हे बघा, रंग चेंज झाला आहे या भांड्याचा. बघा, फक्त जिथे जिथे हे डाग असतात ना, ज्याची आपल्याला घासायची गरज आहे, तिथे फक्त आपल्याला थोडंसं रब करावं लागेल, म्हणजे थोडंसं घासावं लागेल. तेही फार जोरात नाही घासावं लागणार, शक्ती लावून नाही घासावं लागणार, अगदी हलक्या हाताने रब करावं लागेल. हे बघा, ते हलक्या हाताने रब करून सुद्धा अगदी स्वच्छ निघतंय बघा.
आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे या जादूच्या पाण्याचं रहस्य. तर हा हे आहे ते सिक्रेट रेसिपी. हे आहे एक चमचा मीठ, जे आपल्या सगळ्यांच्याच घरात असतं, बाहेरून काही फारसं आणावं लागत नाही. आणि आता हे आहे एक चमचा लिंबूसत्व. लिंबूसत्व म्हणजे आपल्या दुकानामध्ये सायट्रिक ॲसिड म्हणून ते भेटतं, तर हे लिंबूसत्व आहे. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला अंदाजे पाणी घालायचं आहे. बघा, हे मी पाणी टाकलेलं आहे. तर हे प टाकल्यानंतर थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. आता हा बघा, हा पूजेचा आहे तांब्या. तर याच पाण्यामध्ये, या पाण्याच्या मिश्रणामध्ये मी हा पूजेचा तांब्या थोडासा हलवून घेत आहे, म्हणजे थोडंसं ढवळून घेत आहे. बघा, फिरवते, नुसतं फिरवलेलं आहे तरीसुद्धा ह्या तांब्याचा रंग चेंज झाला आहे बघा. आणि इथे मी हेच पाणी त्या पूजेच्या तांब्यावरती घालून थोडंसं हलक्या हाताने घासत आहे, जेणेकरून हा तांब्या पूर्णपणे स्वच्छ होईल. हे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व मार्केटमध्ये कुठेही भेटेल, म्हणजे कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये भेटेल. अगदी पंचवीस ते तीस रुपयापर्यंत भेटतं, फार इन्व्हेस्टमेंट करावी लागत नाही. आणि या जे लिंबू सत्वामध्ये आहे ना, बऱ्याच वेळा तुमचे पूजेचे भांडे घासून होतील. म्हणजे आता गणपती येतील, नागपंचमी येईल, अगदी आता सणवार सुरूच राहणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला ही भांडे वरचेवर लागणारच आहेत. हे बघा, हे सगळं स्वच्छ झालेले आहे. तर ही भांडे आपल्याला आहे ना वरचेवर लागणार आहे, त्यामुळे ते लिंबू सत्व जे आहे ना ते काही वाया जाणार नाही, ते संपणारच आहे. बघा किती स्वच्छ झालंय. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला जरासा जरी आवडला असेल आणि ही टीप तुम्हाला आवडली असेल, सोपी वाटलेली असेल, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, तुमच्या जवळच्या मैत्रिणींना पाठवा. म्हणजे जे ऑफिस जाणाऱ्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईक जवळचे, ज्यांना खूप घाई असते, फार वेळ देता येत नाही ही भांडी घासण्यासाठी, तर हे दहा मिनटात होणारं काम आहे. हे अगदी दहा मिनटाचं काम आहे, त्यामुळे हे भांडे लगेच स्वच्छ होतात फार वेगळा वेळ द्यावा लागत नाही. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, त्यांना नक्कीच या व्हिडिओची मदत होईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.